दापोली शहरातील दाभोळ रस्त्यावर दोन कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या उद्यानाचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला बच्चे कंपनी, नागरिक आणि नगरसेवक उपस्थित होते. गेल्या अनेक महिन्यांपासून दापोलीकर या उद्यानाच्या उद्घाटनाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर दापोलीकरांची ही प्रतीक्षा आता संपली आहे. या उद्यानाच्या निर्मितीमुळे दापोलीच्या सौंदर्यात आणि स्थानिक नागरिकांच्या मनोरंजनाच्या सुविधांमध्ये लक्षणीय भर पडली आहे.
खरं तर ह्या गार्डनची संकल्पना जवळपास एक पाच एक वर्षापूर्वी, साडेचार पाच वर्षापूर्वी दापोली नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहेत त्याचे मी सातबारे काढून घेतले, त्याचे नकाशे काढून घेतले आणि डी पीची आरक्षणं काढून घेतली. आणि त्याच्यामध्ये आढळलं की जवळपास मोठं दोन अडीच एकर ना, किती एकूण जागा, दोन एकरच्या आसपास संपूर्ण ही जागा आहे. आणि ज्यावेळेला पहिल्यांदा या जागेमध्ये आलो त्यावेळेस म्हणजे आतमध्ये दारूच्या बाटल्या, आतमध्ये सगळे ते अशा लोकांचा इथे अड्डा झाला होता आणि सगळ्या पडीक गोष्टी होत्या इथे, म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती होती. जागा तर जागा पण लेवल नव्हती, अतिशय इथे भीषण अवस्था संपूर्ण जागेची होती. आणि म्हटलं इतकी दोन एकरची जागा शहराच्या मध्यभागी अशीच पडून आहे. आणि त्यावेळेस तत्कालीन नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत मग आपण ह्या संपूर्ण गार्डनच्या विकासाकरता आपण निधी मंजूर करून घेतला. एकूण किती निधी आणला आपण? दोन कोटीचा आपण निधी आणला आणि प्लस आता हे ॲम्फी थिएटरसाठी आपण जवळपास तीस लाख रुपयाचा निधी आणला. असं दोन कोटी तीस लाखाचा निधी आपण ह्या गार्डनकरता आपण मंजूर करून घेतला. परंतु गार्डनचं डिझाईन करत असताना मग नक्की कसं डिझाईन करायचं ही देखील संकल्पना होती. म्हटलं आपण जरा थोडंफार आपण जरा बदल करूया, काही याच्यामध्ये जरा असं आपण ह्या ज्या आपण आता वाघाचा आपण जिथे स्टॅच्यू आपण बघतोय, काही आपण कोळी बांधवांच्या आपण जिथे प-, प्रतिकृती आपण जिथे उभारलेली आहे, काहीतरी वेगळं आपण करायचं. आणि एक छो-, असं एक गार्डन, एक ओपन जिम आपण करायचं आणि थोडं आपण तिथे लहान मुलांना खेळण्याची आपण जिथे व्यवस्था करायची आणि टॉयलेटची बाथरूमची देखील आपण तिथे कोपऱ्यात व्यवस्था केलेली आहे. परंतु गार्डन करायचं तर आपण ते अशा पद्धतीने गार्डन करायचं की एखादा येणारा पर्यटक देखील आणि स्थानिकांना इथे जेव्हा ते येतील तेव्हा असं गार्डन आमच्याकडे दापोलीमध्ये होऊ शकतं असं हेवा वाटलं पाहिजे, असं गार्डन उभं करायचं, तसं गार्डन उभं राहिलंय. याचं श्रेय मी नक्कीच आपल्या सगळ्या नगरसेवकांना, सगळ्यांनी याचा पाठपुरावा केला. शेवटी सगळ्या नगर नगरसेवकांनी वेगवेगळ्या कामावरती लक्ष ठेवलं. निधी आणण्याचं काम आपण जेव्हा करतो त्या निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या झाला पाहिजे आणि तो उपयोग होत इथे होताना दिसतोय. आणि मला वाटतं अशा गार्डनचं आणि असं संकल्पना आपण प्रत्येक ठिकाणी जर का आपण उभ्या केल्या तर नक्कीच आपली शहरं ही अजून देखणी होतील, आपली शहरं अजून अजून चांगली सुसज्ज होतील आणि सुंदर होतील. एक एकंदरीत दोन एकरच्या जागेमध्ये आपण हे गार्डन केलं खरं, आणि आपल्या बाजूला म्हणजे अतिशय नदीला लागून असलेली ही जागा आणि पुढे आपण काही संकल्पना मांडण्यास माझा विचार आहे की आपण नदीचा लगत असलेल्या जागेमध्ये पुढे बंधारा घालून आपण इथे बोटिंग पण चालू करू शकतो. ते लहान स्वरूपातलं अगदी त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपण लहान तिथे जर का पाणी आपण जर का अडवलं, कारण इथे बारा महिने पाणी असतं या नदीला. एक मी गोष्ट बघितली, बारा महिने पाणी असतं. थोडं सुरुवातीला आपण एस टी पी प्लांट लावला आणि इथे आपण बंधारा केला तर हे संपूर्ण स्वच्छ पाणी आपल्याला जिथे बोटिंग करता वापरता येईल आणि जास्त काय त्याला खर्च देखील येणार नाही. तर अशा काही संकल्पना आपल्या दापोली शहराच्या सुशोभीकरणा करण्याकरता आपण आणायचा प्रयत्न करतोय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं या उद्यानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला तीस लाख रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या एम पी थिएटरचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. या उद्यानाची रचना अत्यंत विचारपूर्वक आणि कलात्मक पद्धतीनं करण्यात आली आहे. उद्यानात सर्व वयोगटातील नागरिकांसाठी विविध सुविधांचा समावेश आहे. याबद्दल नामदार योगेश कदम यांचं सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. शमशाद खानसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.